नमस्कार मंडळी, हे बघा आम्ही आता बाजारात जाऊन आलोय आणि ते येता येता दा- रस्त्यामध्ये ना अशी गुलाबाची छोटी छोटी रोपं छान विकायला आली होती, ती मी घेतलेत. हे बघा, हे दाखवते तुम्हाला. हे ऑरेंज कलरचं गुलाब आहे आणि हे आहे पिंक, फेंट पिंक कलरचं आहे. हे मला खूप आवडलं आणि मी लगेचच ते घेतलं. आता आपण ह्यांना खड्डे काढूया आणि ह्याला लगेच लावून टाकूया, म्हणजे अजून पाऊस पडला की लगेचच छान फुलं येतील ह्याला. चल खड्डा खांदते. काळी माती आहे त्याच्यामुळे लगेच झाड लागतं आणि आता पावसाळा पण चालू आहे तर लगेचच येतात रोपं, म्हणून आता पावसाळ्यातच कधी झाडं लावायची असेल तर पावसाळ्यातच लावायची, छान येतात रोपं. मुळ्या बघ किती लांब गेल्या त्याच्या जास्वंदाच्या.
हम्म.
हे पारिजातकाचं जे आहे ना त्याची आम्ही फक्त कांडी लावली होती. आम्हाला वाटलं कांडी येते का नाही, ट्राय करून बघूया, पण ते खूप छान आले आणि त्याची खूप मस्त आहेत, मोठी मोठी फुलं आहेत त्याची आणि सडा होतो नुसताच. पण आता ते आम्ही थोडंसं कट केलंय.
तिकडं कोरफड.
खड्डा खांदून झाला, ह्याच्यात पाणी होतंय आधी थोडं आणि मग हे झाडाचं रोप आहे असं ह्याच्यात ठेवायचं. थोडंसं मुळ्या सोडू का? मग सरळ आहे ना,
हम्म.
ह्याच्यात दुसरं इथंच लावूया का?
हा.
हे वरून याला थोडं थोडंसं पाणी घातलं आणि पाऊस येतोयच, उद्या अजून पाणी घालूया म्हणजे छान येतील हे, उद्या उमलतील. कशा सुंदर आणि टपोऱ्या कळ्या आहेत बघा, मस्त कलर आहे ना, देशी गुलाब आहे हा. चला चला आता आमच्या आमचा ना छोटासा बगीचा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आमची तुळस, हे तुळशीचं वृंदावन आणि हे दरवाजाच्या फ्रंट साईडला अशी दोन झाडं ठेवले दोन्ही साईडला, इकडे एक आहे, इकडे एक आहे. आणि आता इथून दाखवते तुम्हाला, हे बेलाचं झाड आहे. ह्या बेलाच्या झाडांची दोन आहे, इकडच्या साईडला एक आहे आणि पलीकडच्या साईडला एक आहे. त्या बेलाच्या झाडांची आम्ही रोज दोन सकाळी पूजा करतो. आणि हे बघा, हे शेवंतीचं झाड, पांढरी शेवंती, किती छान कळ्या आलेत, मस्त आहे फूल आणि पूर्ण उमलले. मध्ये मध्ये काय व्हायचं की पूर्ण असं फूल उमलतच नव्हतं. हे बघा किती सुंदर दिसते. त्याची मध्ये अशी छोटीशी कळीच राहायची आणि बाकीच्या फक्त दोन चार पाकळ्या उमलल्यासारखं असं व्हायचं. पण आता छान फुलायला लागलंय. हा कढीपत्ता आहे, हा देशी कढीपत्ता आहे आणि हा मोठा आहे तो देशीच आहे, पण त्याला एवढा भरपूर असा वास नाही आहे. आणि हे गुलाबाचं झाड आहे. गुलाबाचं झाडमध्ये कट केलं होतं त्यामुळे जरा फुलं त्याला कमीच येतात, नाही तर ह्याला खूप अशी गच्च भरून फुलं येतात. गुलाबी कलरचं आहे ते. आणि हा आंबा लावलाय छोटा, अजून छोटाच आहे आंबा. आणि हे आहे जास्वंदाचं लाल कलरचं फुल, असा गुच्छ येतोय बघा छान असं. हे बघा किती फुलं आलेत, मस्त दिसतंय. आणि हे जे आहेत ना, हे जी रोपं तयार केलेत ना छोटी छोटी, ती आहेत ही शमीची रोपं. शमी ही महादेवाला खूप प्रिय आहे आणि त्याची ही पानं आहेत छोटी छोटी, हे पानं शमीला महादेवाला खूप आवडतात ही शमीची रोपं, त्याच्यासाठी मी लावले ती.
आणि हे गुलाबाचं सेम असंच गुलाब इकडच्या साईडला आत्ता मी दाखवलं तसा ते आहे. त्याच्याच आम्ही कांड्या इकडं सगळीकडे लावल्यात. खूप सुंदर छान गुलाब येतात ह्याला, अशी गच्च भरलेले असतात, पण थोडंसं कट केल्यामुळं कमी येतात गुलाब. आणि हे ना असं व्हाईट कलरचं फुल येतं. हे असं झाड आहे हिरवं हिरवं आणि त्याच्या मध्ये मध्ये अशी पांढरी फुलं येतात आणि त्याला ना मंद असा मोगऱ्यासारखा वास आहे ह्याला. ह्या झाडाचं नाव मला काही माहिती नाही आहे, तुम्हाला माहीत असेल ना. हे बघा असं हे फुल, ह्याचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पण ते मला खूप आवडलं म्हणून मी ते त्याचं रोप आणून लावलं होतं. ते असं छान प्रकारे मोठ्या पद्धतीने हे झाड आलं आहे. आणि सेम गुलाब अशा प्रकारे आम्ही कांडी लावून असं तयार केलं आहे हे आंब्याच्या खाली, ते पण खूप छान आलं आहे. आणि हा इथं जो खड्डा खांदून तयार आहे ना तो आम्ही आंब्याचं झाड लावण्यासाठीच काढला आहे. पण आंब्याचं झाड आणून अजून जायला आणायलासाठी वेळ मिळत नाही आहे, त्यासाठी राहिलेलं आहे. ते आता कधी त्याला मुहूर्त येतो आहे बघूया. आणि हे अशा प्रकारे हे बाहेरच्या गेटच्या बाहेर मी असं पांढऱ्या फुलांचं झाड लावलं आहे. खूप मस्त गुच्छ येतं, गुच्छा गुच्छा आणि फुलं येतात ह्याला. तसंच ह्या साईडला गेटच्या ह्या साईडला पण आहे आहेच तसंच सेम झाड. हे बघा. आणि हा आतमध्ये आंबा आहे, आंबा पण असा वरती गेलाय छान. अजून कळ्या लागल्या होत्या, मोहर आला होता आंब्याला, पण छोटे छोटे आंबे लागून गळून पडले. अजून काही त्याला आंबे लागले नाहीत असे मोठे. आणि हे हे जे आहे ना हे असं हे कणेरीचं आहे, गुलाबी कणेरी आहे, रोपं तयार केलेत. हा इकडे एक आंबा आहे, हा पण आंबा आहे, ह्याला पण अजून काही फळं लागलेली नाही आहेत. हे लिंबाचं झाड आहे, हे लिंबू अजून छोटंच आहे पण छान फुटायला लागले तिथंच. हे बघा, हे आत्ता आपण लावलेलं गुलाबाचं कसं छान डुलतंय बघा वाऱ्याने. आणि हे आत्ता लावलेलं आपण अजून एक ऑरेंज कलरचं. हे बाकीची रोपं तयार केलेत. आणि हे जास्वंद आहे मोठी.
आणि हा मोगरा आहे. मोगरा अजून छोटा आहे, तो आत्ता छान फुटायला लागला आहे. आणि हे पारिजातकाचं ना मी आत्ता तुम्हाला सांगितलं तसं की आईच्या घरी ना मोठी मोठी झाडं आहेत पारिजातकाची, तिथली मी एक कांडी आणून लावली होती अशीच, पण ते खूप छान फुटलं आहे आता. मध्ये मध्ये जरा उंच होतं, पण त्याच्या का फांद्या ना अस्ताव्यस्त पसरल्या होत्या, म्हणून मी ते कट जरा कट केलं. आणि हे कुंदाचं झाड म्हणतात ना, कुंद, पांढरं फूल असतं आणि गुलाबी कलरचा दांडा असतो खाली. आणि हे कोरफड आहे आणि हे बेल आहे. मध्ये आम्ही सगळी झाडं कट केली होती जरा पाऊस यायच्या अगोदर. तर अशी ही सगळी छोटी छोटी झाडं आहेत आमच्या बागेतली. हा मोगरा आहे, असा गुच्छ मोगरा असतो ना, डबल बत्तीस मोगरा वगैरे तशा टाईपमध्ये फुल आहेत ह्याला, वास खूप मस्त असतो. आणि हे बेलाचं झाड आहे. हे बेलाच्या झाडाखाली आम्ही ही सेहोरनं आणलेली कुं कंकर शंकर आहे हा, आणि ह्याची आम्ही रोज पूजा करतो. आणि ही जास्वंद आहे. अशा प्रकारे ही आमची छोटीशी बगीचा आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.